Mumbai तील रखडलेली रस्त्याची कामं 31 मे पर्यंत पूर्ण करा अशा सूचना पालकमंत्री Ashish Shelar यांनी पालिका प्रशासनाला दिल्या. Mumbai उपनगरातील वांद्रे पश्चिम, खार पश्चिम इथल्या रस्ते कामांची शेलारांनी पाहणी केली आहे. कामं सुरू असल्यामुळे डॅमेज झालेल्या पिण्याच्या पाण्याच्या लाईन्स, गॅसेसच्या लाईन्स आणि अदानी इलेक्ट्रिसिटीच्या लाईन या डॅमेज झाल्या असून या दुरुस्त करा असे निर्देश शेलारांनी प्रशासनाला दिलेले आहेत.
त्या त्या ठिकाणी असलेल्या युटिलिटीजच्या कॉर्डिनेशनच्या अंतिम तारखा ठरवणे, 31 मे आधी ते पूर्ण करून घेणे नंबर 1. नंबर 2, मोठ्या प्रमाणामध्ये पिण्याच्या पाण्याच्या, अदानीच्या इलेक्ट्रिसिटीच्या, महानगर गॅसच्या या त्या ठिकाणी असलेल्या युटिलिटीजच्या लाईन्स या डॅमेज झाल्या आहेत. पूर्ण Mumbai भर पण तीच अवस्था आहे. आणि त्यामुळे दुसरा मुद्दा, युटिलिटी डॅमेज रिपोर्ट हा त्या ठिकाणी Mumbai महानगरपालिकेने घ्यावा. HOS मध्ये त्याच्यावर कारवाई करणार, 31 मे आधी कसं पूर्ण करणार त्याचं वेळापत्रक पूर्ण करावं हे निर्देश दिले.
Zee 24 Taas.